CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोहफुलाच्या हातभट्टी दारूवर रेड...भंडारा स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी A P I Punjarwad, H C Mahajan, Panchbudhe, P C Malode स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पोलीस स्टेशन अड्याळ हद्दीतील ग्राम चिखली गाव तलाव परिसरात सडवा मोहपासबाबत रेड केली असता पाहिजे आरोपी नामे गीतेश प्रेमदास वानखेडे, वय अंदाजे अठ्ठावीस वर्ष, राहणार अड्याळ हा स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता अवैधरित्या हातभट्टी दारू गाळण्याच्या उद्देशाने सडवा मोहापास साठवणूक करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून सहाशे सत्तर किलो सडवा मोहफास दोनशे रुपये प्रति किलोप्रमाणे किंमत एक लाख चौतीस हजार रुपये, अकरा निळ्या रंगाचे प्लास्टिक ड्रम प्रत्येकी पाचशे रुपये प्रमाणे किंमत पाच हजार पाचशे रुपये, अंदाजे चाळीस किलो जलाऊ काड्या किंमत चारशे रुपये असा एकूण किंमत एक लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन अड्याळ येथे अपराध क्रमांक एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस कलम पासष्ट फ म दा का अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.